नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, योजना दूत भरतीच्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. ज्यांनी अर्ज भरला त्यांच्यासाठी देखील आणि ज्यांनी अर्ज भरलेला नाही त्यांच्यासाठी देखील शासनाकडून या ठिकाणी आपल्याला सूचना महत्त्वाची देण्यात आली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जर तुमची निवड व्हायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. या ठिकाणी पहा मित्रांनो, नवीन पोस्टर आहे, पोस्टर जुनंच आहे, फक्त यामध्ये दिनांकाचा जो आहे तो बदल आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता की नोंदणीचा कालावधी आता 30 सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेला आहे. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले नाहीत किंवा काही जण म्हणत होते की शेवटची दिनांक किती आहे, तर ती राहणार आहे 30 सप्टेंबर. याची डेट वारंवार वाढवण्यात आलेली आहे. अगोदर 13 होती, नंतर 17 होती, आता 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर ही अपडेट आहे ज्यांनी अजून अर्ज भरलेला नाही त्यांच्यासाठी. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगण्याची आवश्यकता नाही आहे. वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तुमचे अगोदर तुमचं प्रोफाईल तयार करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अप्लाय करायचं आहे. पात्रता पहा, वय 18 ते 35, कोणत्याही शाखेचा पदवीधर व संगणक ज्ञान आवश्यक आहे, महाराष्ट्राचा अधिवास असणे आवश्यक आहे आणि बँक खात्याचा क्रमांक आधारशी लिंक असणं आवश्यक आहे. ज्यांनी अर्ज भरला त्यांच्यासाठी देखील आणि ज्यांनी अर्ज भरलेला नाही त्यांच्यासाठी देखील सांगू इच्छितो की बँकला तुमचा आधार लिंक असणं गरजेचं आहे आणि आधार सीडिंग असणं गरजेचं आहे, जेणेकरून शासनाकडून जेव्हा पेमेंट तुम्हाला करण्यात येईल, जे मानधन आहे ते जेव्हा देण्यात येईल तेव्हा सरळ ते तुमच्या अकाउंटमध्ये जाईल. तर पहा, ही होती ज्यांनी अर्ज भरलेला नाही त्यांच्यासाठी जी अपडेट. आता ज्यांनी अर्ज भरलेला आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ही CM म्हणजे मुख्यमंत्री यांच्या चॅनलवरील महत्त्वाची सूचना आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता की शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. आणि या उपक्रमाला मिळालेल्या उत्तम प्रतिसादामुळे आता इच्छुक उमेदवारांना 30 सप्टेंबर 2024 पर्यंत नोंदणी अर्ज करण्याची संधी आहे. अर्ज या वेबसाईटवर भरायचा आहे आणि योजनादूत पोर्टलवर ज्या उमेदवारांनी नोंदणी केली आहे अशा उमेदवारांनी अप्लाय बटन दाबून अर्ज सबमिट करायला विसरू नये. तर ही माहिती आहे ज्यांनी नोंदणी तर केलेली आहे, अर्ज देखील या ठिकाणी भरलेला आहे, पण पहा मित्रांनो, जर तुम्ही अप्लाय बटन दाबून अर्ज सबमिट केला नाही तर तुमची नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होणार नाही. अर्ज या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे आणि तो सबमिट देखील करायचा आहे. तर ज्यांनी ज्यांनी अजून नोंदणीच केलेली आहे, कोणी म्हणते अर्ज भरलेला नाही, कोणी म्हणते सबमिट केलेला नाही, तर ज्यांचं काही पेंडिंग असेल 30 तारखेपर्यंत तुम्ही ह्या सर्व गोष्टी करून घ्या. अप्लाय बटनावर जा, अप्लाय करा, त्या ठिकाणी अर्ज सबमिट करा. हा अर्ज सबमिट केल्याच्या नंतरच तुमचा नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे, अन्यथा तुमची नोंदणी करून काही उपयोग होणार नाही. तर ही होती महत्त्वाची अपडेट. यानंतर आता काही उमेदवारांचा प्रश्न आहे की त्यांनी अप्लायसुद्धा केलेला आहे, सबमिटसुद्धा केलेला आहे आणि त्यांना दिसतंय ते म्हणजे या ठिकाणी आपण जाऊया आता वेबसाईटवर, त्यांना अप्लायच्या ठिकाणी त्या ठिकाणी विड्रॉचं ऑप्शन दिसतंय. तर आता आपण ह्या सर्व गोष्टी वेबसाईटवर जाऊन पाहूया. चला तर मग जाऊया आपण योजना दूतच्या वेबसाईटवर.
तर पहा मित्रांनो, योजना दूतच्या आपण या वेबसाईटवर आलेलो आहोत आणि इथे तुम्हाला विविध ऑप्शन्स दिसतात, पण नोंदणी करण्यासाठी इथे वरती ऑप्शन आहे राईट साईडला, अगोदर आहे नोंदणी आणि नंतर आहे लॉग इन. जर अगोदर तुमची नोंदणी झालेली असेल तर तुम्ही लॉग इन डायरेक्ट करू शकता किंवा नोंदणी जर झालेली नसेल तर या ठिकाणी नोंदणी तुम्ही करून घ्या, म्हणजे रजिस्ट्रेशन करून घ्या आणि त्यानंतर लॉग इन जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. तर आता आपण लॉग इन करतोय कारण की आपली नोंदणी अगोदरच झालेली आहे. अगोदर इथे दोन ऑप्शन होते, यूथ आणि ॲडमिन. आता DIOचं सुद्धा ऑप्शन आलेला आहे, तर आपण यूथवर क्लिक करणार आहोत. इथे पहा मित्रांनो, नोंदणीच्या वेळी दिलेला आपल्याला ईमेल ॲड्रेस जो आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे, जो पासवर्ड सेट केला होता तो पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅप्चा फिल करायचा आहे आणि नंतर या सर्व गोष्टी टाकल्यानंतर आपल्याला लॉग इनचं ऑप्शन इथे दिसते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे लॉग इन तुम्ही OTPद्वारे देखील करू शकता. OTPचं इथे ऑप्शन आहे, OTPद्वारे तुम्ही लॉग इन करू शकता. आणि आणखी एक महत्त्वाचं ऑप्शन आहे ते म्हणजे फॉरवर्ड पासवर्डचं. जर आता तुम्ही लॉग इन अगोदर नोंदणी केली होती पण पासवर्ड वगैरे विसरला असाल तर इथे तुम्हाला फॉरवर्डचं ऑप्शन मिळते. तर पहा, आता आपण सर्व माहिती भरूया आणि यानंतर लॉग इन करूया. तर पहा मित्रांनो, आपण इथे यशस्वीरित्या लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर जिथे आपल्याला अगोदर लॉग इन असा पर्याय दिसत होता तिथं आता आपल्याला आपल्या नावाचा सिम्बॉल दिसतोय. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर डॅशबोर्डवर यायचं. आणि तर पहा, सुरुवातीला आपण इथे आपल्याला तीन ऑप्शन त्यांनी दिले. पहिले आहे डॅशबोर्ड, दुसरा आहे प्रोफाईल आणि तिसरा आहे लॉगआउट. लॉगआउट करून तुम्ही पुन्हा वापस बाहेर जाऊ शकता आणि लॉग इन करू शकता. तर आपल्याला डॅशबोर्डवर अगोदर क्लिक करायचं आहे. डॅशबोर्डवर क्लिक केल्याच्यानंतर पहा मित्रांनो, इकडे जर तुम्ही डाव्या बाजूला आले तर या साईडला तुमची संपूर्ण माहिती आहे किंवा तुमचं प्रोफाईल आहे, त्यामुळे आपण ते बाजूला केलं आहे. इथे आता आपल्याला कॉन्ट्रॅक्ट, त्यासोबतच तर पहा मित्रांनो, मॅचिंग जॉब्स, ॲप्लिकेशन आणि सर्वात खाली आहे कॉन्ट्रॅक्ट. तर ज्यांनी अजून अर्ज केलेला नाही त्यांना मॅचिंग जॉबमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी त्यांचं गाव, त्यांचा जिल्हा सर्च करायचा आहे, अप्लाय बटनवर क्लिक करायचं आहे आणि त्यांचा फॉर्म सबमिट करायचा आहे. पण ज्यांनी ऑलरेडी फॉर्म सबमिट केलेला आहे त्यांना त्यांचा भरलेला फॉर्म हा ॲप्लिकेशनमध्ये पाहता येणार आहे. तर आता आपण क्लिक करणार आहोत ॲप्लिकेशनवर. तर पहा मित्रांनो, ॲप्लिकेशनवर क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्हाला संपूर्ण तुमची माहिती दिसणार आहे की तुम्ही अप्लाय केलेला आहे, किती तारखेला केलेला आहे, किती वेळात केलेला आहे आणि सर्वात लास्टला जे आहे ते तुमचं ॲक्शन बटन आहे. ॲक्शन बटनवर क्लिक केल्याच्यानंतर सध्या तुमची फॉर्मची स्थिती काय आहे ती तुम्हाला पाहता येणार आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी ॲप्लिकेशनवर क्लिक केल्याच्यानंतर आणि ॲक्शन बटनावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर विड्रॉ असं ऑप्शन दिसत आहे. अगोदर अप्लाय डेट आहे, वरती अप्लाइड आहे आणि इथे फक्त आपल्याला विड्रॉचं ऑप्शन आहे. कॉन्ट्रॅक्ट्समध्ये अजून कोणतीही माहिती आलेली नाही. तर फॉर्म भरण्याची तारीख त्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत केली. कदाचित तारीख संपल्याच्या नंतरच आपल्याला त्याबाबत अपडेट येऊ शकते. सध्या तरी विड्रॉच्या बाजूला आणखी कोणतंच ऑप्शन आलेलं नाही आणि या विड्रॉवर तुम्हाला क्लिक करायचं नाही आहे, जेणेकरून विड्रॉवर जर आपण क्लिक केलं तर आपलं ॲप्लिकेशनसुद्धा कॅन्सल या ठिकाणी होऊ शकते. तर विड्रॉ म्हणजे मागे घेणे असा त्याचा अर्थ होतो. आपण यावर जर क्लिक केलं तर आपलं ॲप्लिकेशन मागं घेऊ अशा पद्धतीचं या ठिकाणी त्याचा अर्थ होऊ शकतो. म्हणून विड्रॉवर आपल्याला काहीच क्लिक करायचं नाही आहे. हे आपण पहिल्या दिवशीपासूनच ऑप्शन जे आहे ते आपल्याला उपलब्ध होतं. इथे तुम्ही अप्लाय केलेलं आहे, आता तुम्हाला वाट पाहायची आहे आणि जे आपल्याला ॲप्लिकेशनच्या खाली कॉन्ट्रॅक्टचं जे ऑप्शन आहे त्यामध्येच कॉन्ट्रॅक्टबद्दल अपडेट येईल. तर पहा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, ज्यांनी अजून फॉर्म भरलेला नाही त्यांनी अप्लाय करा, सबमिट करा. सबमिट केल्याच्या नंतर विड्रॉ जर तुम्हाला दिसत असेल तर इथे कोणतीही ॲक्शन घेण्याची आवश्यकता नाही आहे. यावर तुम्हाला क्लिक देखील करायचं नाही आहे. जी काही माहिती आहे ती आपल्याला पुढील काळात कळेलच. अप्लाय करण्याची डेट 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली, कदाचित त्याच्यानंतर आपल्याला नियुक्त्या मिळू शकतात. आता राहिला प्रश्न, काही जण आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करताय की मला नियुक्ती मिळाली, माझी जॉईनिंग आली, तर त्यांना मी सांगू इच्छितो की त्यांनी टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊन किमान तुम्हाला कोणतं SMS आला, कोणता मेसेज आला, कॉल कुठून आलेला आहे त्याच्याबाबत माहिती तुम्ही नक्की द्यावी. कारण की इतर मुलांना असं वाटत आहे की आमची जॉईनिंग आलेली नाही आणि काही उमेदवारांना जॉईनिंग कसं काय मिळाली. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत देखील विविध विभागात म्हणजे जवळपास शासनाच्या सर्वच विभागात भरतीला सुरुवात झालेली आहे आणि त्यांना जॉईनिंग मिळणे देखील सुरू झालेले आहे. ते उमेदवार तिथे रुजू देखील झाले, पण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण आणि योजनादूत ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांना जॉईनिंग मिळत आहे. योजनादूतांच्या जॉईनिंगबाबत काही उमेदवारांनी कमेंट केलेली आहे, पण त्याबाबतचा अजून कोणताही पुरावा किंवा ठोस कागदपत्र माझ्यापर्यंत आलेलं नाही. जसं ते माझ्यापर्यंत येईल किंवा तुमची जर जॉईनिंग झालेली असेल तर तुम्ही नक्की ते टेलिग्रामच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पाठवू शकता, जेणेकरून इतर उमेदवारांना देखील त्याबाबतची माहिती देता येणार आहे. म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअप आला, कॉल आला किंवा लेटर आलं किंवा तुम्हाला जॉईनिंग मिळाली, जे काही आलेलं असेल, तुमचं प्रोफाईल जे काही अपडेट झालेलं असेल त्याबाबत नक्की तुम्ही टेलिग्रामला जुळून मेसेज जो आहे तो करू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. आणखी जर काही तुमचे प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर बिनधास्तपणे तुम्ही त्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता.